नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोस्ट विभाग म्हणजे पोस्टाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे G D S online दोन हजार पंचवीस, तर त्याच्या संदर्भातला जो निकाल आहे तर तो कशा प्रकारे बघायचा आणि तो निकाल पाहिल्यानंतर त्याची लिस्टमध्ये तुमचं कॅटेगरीमध्ये नाव आहे का ते पाहण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलेलो होतो. पोस्ट विभागाची तिसरी लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पोस्ट विभागाची शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटची लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर आपल्याला महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठीचा निकाल जो आहे तर तो पाहायचा आहे. तर सगळ्यात आधी जे आहे तर ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं. ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर जे आहे ते तुम्हाला तुम्ही इथं बघू शकता जे G D S online exam engagement schedule first जानेवारी दोन हजार पंचवीस जे आहे शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. जे निकाल आहे तर तो तर आपण महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठीचा निकाल पाहणार आहोत. तर आपण महाराष्ट्र राज्याला सिलेक्ट करायचा आहे. महाराष्ट्र राज्याला सिलेक्ट केल्याच्या नंतर जे आहे तर डिस्ट्रिक्ट वाईज जो आहे कट ऑफ लागलेला आहे तर ते आता आपल्याला पाहता येणार आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्ही ज्या जिल्ह्यामधून फॉर्म भरला होता तर त्यानुसार जे आहे तर तो तुम्हाला त्या जिल्ह्याचा फॉर्म जे आहे म्हणजे तुमचं जे लि निकाल आहे तर तो पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे तर तुम्ही महाराष्ट्र सिलेक्ट करायचे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्याच्यानंतर list sec first list second आणि लिस्ट थर्ड जे आहे तर ते चेकआउट करायचे आहे. तर लिस्ट थर्डमध्ये जे आहे तर ते तुम्हाला पी डी एफ ओपन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला गुगलवर जायचं आहे. गुगलवर गेल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे डाउनलोड अगेन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर जे आहे ते कंटिन्यू करायचं आहे आणि कंटिन्यू केल्याच्यानंतर जे आहे पी डी एफ फॉर्ममध्ये ते पी डी एफ जे आहे तर ते उपलब्ध होणार आहे. आणि पी डी एफ उपलब्ध झाल्याच्यानंतर तुम्ही अशा प्रकारे थोडा वेळ वेट करायचं आहे, जस्ट अ सेकंड म्हणजे तुम्हाला सेकंदासाठी वे वाट पाहायची आहे. आणि तुम्ही बघू शकता G D S online exam schedule one जानेवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्र सर्कलची तिसरी लिस्ट जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या डिस्ट्रिक्ट वाईज जे आहे तर तो निकाल लागलेला आहे आणि कट ऑफ जो आहे तर तो शहाण्णव लागलेला आहे. तर कट ऑफनुसार जे आहे तर ती संपूर्ण अपडेट जी आहे तर ती आपल्याला टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरून पाहता येणार आहे. जी डी एस दोन हजार पंचवीससाठीचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून अर्ज केला होता त्या जिल्ह्यांमध्ये जाऊन तुम्हाला तुमचा कट ऑफ चेकआउट करायचा आहे. अर्ज जे आहेत ते विद्यार्थ्यांनी केले होते तर त्यांच्यासाठी आलेले हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट अपडेट आहे. पोस्ट विभागाचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे दोन हजार पंचवीस संदर्भातला. तरी ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता तर त्यांनी त्यांचा निकाल चेकआउट करायचा आहे, कारण की हा जो निकाल आहे तर तो कुठल्याही प्रकारचा नाही, कट ऑफनुसार म्हणजे तुमचे जे दहावीचे मार्क्स असतात त्याच्यावरनुसारच हा निकाल लागला जातो. ह्याच्यामध्ये जे आहे कसल्याही प्रकारची एक्झाम वगैरे झालेली नसते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं लिस्टमध्ये नाव आल्याच्यानंतर आणि त्यानंतर फायनल सिलेक्शन जे आहे ते होऊन तुम्हाला जे आहे तर ट्रेनिंग म्हणजे तुमचं जे प्रॅक्टिससाठी बोलवलं जातं, त्याच्यानुसार आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. जिल्ह्यानुसार तुम्ही भरलेले अर्ज जे आहेत त्यानुसार तुम्हाला तुमचं लिस्टमध्ये नाव चेकआउट करायचं आहे. संपूर्ण जिल्ह्याची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. जिल्ह्यानुसार तुम्हाला यादी पाहता येणार आहे किंवा ऑफिशियल वेबसाईटवरनं पहा किंवा आपल्या टेलिग्रामवरनं पी डी एफ तुम्ही चेकआउट करा, दोन्हीकडेही तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. ते हे होतं G D S म्हणजे भारतीय पोस्ट विभाग जे आहे तर त्याच्या संदर्भातली जी न या निकालाची यादी लागलेली आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. कॅटेगरी वाईज कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. यानंतर तिसरी लिस्ट लागलेली आहे, याच्यानंतरचे जे लिस्ट आल्या तर त्याच्या संदर्भातली पण अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील.